आज आपण बनवतोय उकडलेल्या अंड्यांची आणि हिरवागार असा वाटाणा त्यापासून रेसिपी, आणि ती एवढी मस्त आणि जबरदस्त बनते, टेस्टी तर लागतेच लागते पण हेल्दी आहे. तर आता आपण सुरुवात करूया रेसिपीला. तर इथे मी पाहू शकता 6 अंडी उकडून घेतलेले आणि आता जो बाजारात ओला वाटाणा हिरवा आलेला आहे तो घेतलेला आहे, तो 1 वाटी आहे. इथे मी पॅन ठेवला आहे आणि पॅनमध्ये सर्वप्रथम आपल्याला तेल घालायचं आहे. रिफाइंड तेल मी वापरते, तुम्ही कोणतेही तेल तुमचे जे वापरता ते घरगुती तेल ते वापरू शकता. तर इथे मी बघू शकता 2 चमच तेल घालणार आहे. 2 चमच तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम होतंय तर आपल्याला काय करायचं आहे, जी आपली उकडलेली अंडी आहे घेतलेलं, उकडून घेतलेलं, त्याचं हे काढलेलं आहे, शेल काढून घेतले, त्याला फोक घेतलाय. तुम्ही टूथपिकही वापरू शकता. त्याने काय करायचं असं हे बघू शकता, असं स्टिच करून घ्यायचं, म्हणजे फक्त काट्याच्या साहाय्याने असं असं करून घेतलं. सगळ्या अंड्याने करायचं. काय होतं त्याने ते आतपर्यंत शिजलं जातं, म्हणजे आपला जो मसाला आहे तो आतपर्यंत त्याच्या आतमध्ये गेला जातो. जेव्हा आपण रेसिपी बनवतो त्यावेळेला कोणतेही पदार्थ बनवताना थोडा ट्रिक्स वापरल्या की त्या खूप हेल्दी बनल्या जातात आणि खाताना त्याची चवही चांगली वाढली जाते. यासाठी काय करायचं, असं मस्त सर्व अंड्यांना, तेल आता आपलं गरम झालंय तर मी काय करणार आहे, सगळ्या ह्या अंड्यांना मी एक अंडा साईडला ठेवणार आहे आणि बाकीच्या अंड्यांना शालो फ्राय करून घेणार आहे. इथे आपली 5 अंडी आहेत ती मी यांना तेलामध्ये घालून घेतले, बघू शकता. आणि आपलं चांगलं असं थोडं हे बघू शकता, असं गोल्डन कलरवरती थोडंसं फ्राय करायचं. अंडे आपली शॅलो फ्राय झालेत, बघू शकता मस्त अशी. तर त्यांना आपण काढून घेऊयात. गॅस बंद करायचे. तेल गरम आहे त्यामुळे थोडं उडू शकतं हे भाजताना, थोडं लक्ष द्यायचं, काळजीपूर्वक करून घ्यायचं. हे आता मी काढून घेते. पॅनमध्ये बघू शकता तेल शिल्लक आहे अजून, तरीही मी आता याच्यामध्ये थोडं 1 चमच तेल एक्स्ट्रा घालते अजून. आता आपल्याला भाजी बनवायची आहे आणि अंड्याची रेसिपी आहे, थोडं तेल जास्त घालते. तेल गरम झालंय तर मी ते 1 चमच जिरा घातलेला आहे. एक कांदा मोठा चिरलेला होता बारीक, तो घातलेला आहे. कांदा तेलामध्ये चांगला सॉफ्ट करून घ्यायचा आपल्याला, इथे बघू शकता. सोबत इथे मी घालणार आहे अद्रक लसूणची पेस्ट आहे 2 चम्मच, हे बघू शकता ठेचून घेतलेला आहे. तुम्ही प्युरीही करून घेऊ शकता पूर्ण. त्यालाही आपल्याला त्यातला कच्चापणा गेला पाहिजे, कांद्यासोबत घालून घेते. जिरा आपलं मस्त असं तेलात तडतडलेलं आहे आणि आता ते त्याच्याबरोबर सोबतही शिजलं जातंय. गॅस मी मीडियम करते. 1 चमच गरम मसाला, हळद अर्धा चमच, तिखटासाठी इथे मी घाटी मसाला वापरते. माझा घरगुती जो घाटी मसाला आहे तो 1 चमच घातलेला आहे. आणि मस्त अशी रेसिपी तुम्ही बनवून पहा यावर्षी. तुमचा मसाला एवढा मस्त आणि तुमचं कोणतीही रेसिपी असो व्हेज नॉनव्हेज एवढी छान मस्त बनते ना, नक्कीच तुम्ही बनवले ना नेक्स्ट टाइम कोणताही मसाला बनवाल तर घाटी मसालाच बनवाल. इथे मी एव्हरेस्टचा चिकन मसाला वापरते 1 चमच, आणि मस्त असा अंडा करीला स्वाद येतो. आता हे सर्व मसाले आपल्याला तेलात चांगले भाजायचे आहे एक वेळ. हे बघू शकता मस्तच कलर खूप सुंदर आलाय. आता हे मसाले आपले कमी गॅसवरती आहेत आणि शिजत आहेत, तोवर आपल्याला रेसिपी काय वाटाणा कसं वापरायचा आहे तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. वाटाण्याची रेसिपी आहे अर्थातच. आता याच्यामध्ये घालते मी प्युरी, टमॅटोची प्युरी. जो एक टमाटर आहे मी त्याला प्युरी करून घेतलेली आहे. तुम्ही त्याला बारीक चॉप करूनही एकदम असं बारीक केलं तरी हरकत नाही आहे. तर मी याला प्युरी करून घेतली आणि हे मसाला आपला शिजला जातोय. तर आता आपल्याला काय करायचं आहे, वाटाण्याचं काय करायचं हे तुम्हाला मी दाखवणार आहे. स्पेशली सर्वांना प्रश्न पडला असेल आणि अंडासोबत वाटाणाचा काय म्हणजे कशी आहे रेसिपी, तर तीच ट्रिक आता आपण बघणार आहोत की वाटाण्याची भाजी आणि अंडा कसा बनला गेला आहे रेसिपी. ग्रेव्ही आपली शिजली जाते तोवर काय करायचं आहे इथे बघू शकता. अशा 2 प्रकारच्या किसण्या असतात आपल्याकडे घरी, म्हणजे आपलं आलं अद्रक बारीक करण्यासाठी वापरतो. तर जी लहान होलची आहे तिचा वापर करणार आहोत. तर इथे बघू शकता ही छोटी एकदम स्मॉल साईज असं ह्याचं पडतं. तर अंड्याचा वापर आपण 5 अंडी तर फ्राय करून घेतली, एक अंडा आपल्याकडे शिजलेला आहे, त्याचं काय करायचं तर मी याचं काय करणार आहे, असं त्याला असं हे बघू शकता मस्त असं खिसून बारीक करून घेते. अगदी ही रेसिपीची काहीतरी वेगळं आहे आणि खूप सुंदर बनते, तुम्हाला नक्कीच आवडेल, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. एवढी सुंदर रेसिपी बनते ना, बोटं चाटून चाटून <laughs> खूप सुंदर बनते. तर रेसिपीला आवडली तर लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करायला मात्र विसरू नका. अशा छान छान रेसिपी आहेत ज्या तुम्ही आत्तापर्यंत पाहिल्याही नसतील, तर माझ्या चॅनलला व्हिजिट करा आणि तिथे पाहून घ्या. व्हेज नॉनव्हेजच्या सर्व रेसिपीज आहेत, अगदी स्वीट्सपासूनच्या ते अगदी परफेक्ट मापात दिलेले आहेत. हे बघू शकता मी ते अंडा असा व्यवस्थित बारीक करून घेतलेला आहे. हे बघू शकता मस्तच बारक्या ग्रेटर जर होईल तेवढं करून घ्यायचं बारीक. हे बघू शकता तर हे अंड्याचं आपल्याला असं पाहिजे एकदम लहान केलेलं. ओके, हे साईडला ठेवून घेते. आणि इथे आपला बघू शकता वाटाणा आहे, 1 वाटी वाटाणा. तो काय करणार आहे तर मी इथे मिक्सरचं भांडं घेतलं, हिरवागार वाटाणा अस्साच्या अस्सा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेला आहे आणि त्याला काय करणार आहे बारीक करून घेणार आहे मिक्सरला, पाणी वगैरे न घालता असाच फिरवून घेते. इथे पाहू शकता वाटाणा आपला मस्त असा मी थोडासा ओबडधोबड ठेवलेला आहे, नाहीतर जेवढा होईल तेवढा बारीक करून घेतलेला आहे. पाणी वापरलेलं नाही आहे, पाणी घालूनही करू शकता, हरकत नाही आहे. हे बघू शकता मस्त अशी वाटाण्याची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची. तर हा वाटाणा आता आपण काय करतो, ग्रेव्ही बघू शकता मस्त अशी तिला तेल सुटलेलं आहे, एकदम मस्त लाल झणझणीत झाली. तर त्याच्यामध्ये आता हे आपल्याला वाटाण्याचं जे वाटण करून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. त्याने काय होईल, भाजी एवढी मस्त बनते. रेसिपी ट्राय करा नक्कीच. ट्राय केल्याशिवाय तुम्ही असं म्हणजे कोणतीही रेसिपी ट्राय केल्याशिवाय कळत नाही की काय कशी लागेल. आणि महत्त्वाचं म्हणजे ही जे आता वाटण आपण वाटून घेतलं आहे, बारीक केलं आहे, त्याला काय करायचं, मसाल्यामध्ये चांगलं भाजून घ्यायचं. म्हणजे त्याच्यातला जो कच्चापणा आहे तो गेला पाहिजे. असं खाताना वाटणारच नाही तुम्हाला की मी वाटाण्याची भाजी अंड्याच्या ह्याच्यामध्ये खाते, काहीतरी वेगळं आहे आणि मस्तच आहे. तर नक्की ट्राय करा, रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. मी याला चांगलं 5 मिनटं तरी चांगलं असं शिजवून घेणार. हे बघू शकता मसाल्यामध्ये त्याला मिक्स झालं पाहिजे, असं करायचं सुंदर असं, समजलंच नाही पाहिजे की याच्यामध्ये वाटाणा घातला गेलाय. ज्यावेळेला खाल ना तर वाटाण्याचा एखादा क्रंच आला तर समजणार की आपण वाटाणा याच्यामध्ये घातलेला आहे. हे बघू शकता मस्त एवढा छान सुगंध सुटलाय ना. वाटाण्याची पेस्ट आहे ती मी मसाल्यामध्ये चांगली भाजून घेतली, चांगली म्हणजे असं 5 मिनिटं तरी मी चांगली तेलामध्ये शिजवून घेतले. आता याच्यामध्ये आपण पेस्टसाठी घालतोय मीठ. मीठ तुम्ही तुमच्या टेस्टनुसार घालू शकता, कमी जास्तही करू शकता. तर मी इथे 1 चम्मच घातलेला आहे. मिक्स करून घेऊया. आता मी इथे घालणार आहे थोडंसं हलकं पाणी. तुम्हाला प्युरी किती पाहिजे याच्यानुसार तुम्ही पाणी घाला. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडं पाणी घातलेलं होतं, त्याचं जे वाटाणा होता तो याच्यामध्ये घालायसाठी. हे बघू शकता मस्त असं हे प्युरी आपल्याला तयार झाली आहे. आणि ह्या प्युरीमध्येच आता आपल्याला घालायचं आहे जे आपण अंड होतं त्याला किसून घेतलं होतं ते. तर हे बघू शकता इथे मी अंड जे किसून घेतलेलं आहे ती पूर्ण बल्ब याचा अंड्याचं सगळं जे आहे ते आपण याच्यामध्ये घालणार आहोत. परत एकदा हे सगळं मिक्स करून घेणार आहोत. गॅस स्लोवरती ठेवायचा आहे. हे बघ मस्तच काय असेल ना रेसिपी, काहीतरी वेगळं असलं ना खाण्यात ही मजा असते. मी सगळ्यांना काय आहे हे विचारल्यानंतर जी मजा येते ना, हे बघू शकता मस्त सगळे आवडीनं खातील, सगळ्यांना आवडेल अशी रेसिपी आहे. नक्कीच ट्राय करा. तर याच्यावरती आता मी थोडंसं आणखी पाणी घालते, कारण मला थोडं रस्सा टाईप हवी आहे म्हणून इथे मी थोडं पाणी घालते. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि आपल्याला हा मसाला पूर्ण एकदा परत एकदा 5 ते 7 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. हे बघू शकता मस्तच. तुम्हाला किती ग्रेव्ही हवं त्या अंदाजाने तुम्ही पाणी घालू शकता. मस्त आणि चटपटीत आणि अशी काहीतरी झणझणीत अशी रेसिपी आहे. झाकण ठेवूया.
झाकण ठेवतोय आणि 5 मिनटं मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा. 5 मिनटं झाले तर आपण भाजी चेक करूया आपली. झाकण काढते. बघू शकता काय मस्त ग्रेव्हीला एवढा सुगंध सुटलाय ना, आहा जबरदस्त तयार झाले. तर आता काय करायचं आपल्याला, याच्यामध्ये काय करायचं, जी अंडे आपण फ्राय करून घेतलेली होती ती घालून घ्यायची. हे बघू शकता, तुम्हाला दाखवते मी काय सुंदर दिसतात ही अंडी अशी फ्राय केलेली, एवढी सुंदर लागतात ना. रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार आणि तुम्ही बनवणार गॅरंटी, कारण एवढे सुंदर छान छान रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते आणि एवढ्या टेस्टी असतात. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाजूला बेल आयकॉन आहे, तिथे जाऊन क्लिक करायलाही विसरू नका. हे बघू शकता काय मस्त झाली ही आपली अंडा करीची रेसिपी आहे आणि ती वाटाण्याच्या रेसिपी याच्यामध्ये बनली आहे गेली आहे, हे कुणाला विश्वास नाही पटणार. हे बघू शकता स्ट्रक्चर बघू शकता आपल्या भाजीच्या रश्श्याचं स्ट्रक्चर, हे बघू शकता काय झाले, सुगंध वाव <laughs> खूप सुंदर बनली गेले, नक्कीच तुम्हाला आवडेल. हे बघू शकता, हे बघू शकता काय यार सगळी जबरदस्त आहे ना. सुंदर सुंदर रेसिपीज गरमागरम खायला घ्या, भाकरीसोबत, चपातीसोबत, नानसोबत. कशी वाटली रेसिपी, आवडली ना? तर एक लाईक नक्कीच करा.